नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सरसेवा भरती आहेत तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, प्रश्न सर्व I am P असणार, एक्स्ट्रा माहिती देखील असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. तसेच आपल्या यूट्यूब चॅनलला तसेच टेलिग्राम चॅनलला आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला पोलीस भरती तसेच इतर ज्या काही सरसेवा भरती असतात तर त्या त्यासाठी लागणारे आवश्यक असे सर्व महत्त्वाचे प्रश्न तसेच पोल हे आपल्याला या चॅनलच्या माध्यमातून मिळून जातील. प्रश्न महत्त्वाचे आहेत, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. चॅनलला लाईक देखील आपल्याला करायचा आहे. प्रश्न पहिलाच आहे, खालीलपैकी कोणती युद्धनौका भारतीय नौदलाच्या ताफ्यामध्ये दाखल झालेली आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय क, I N S Arnala. तर नुकतंच I N S Arnala ही युद्धनौका भारतीय नौदलाच्या ताफ्यात दाखल झालेली आहे. लक्षात ठेवायचं आहे. नौदल प्रमुख कोण आहेत? नौदल प्रमुख दिनेश कुमार त्रिपाठी हे भारतीय नौदल प्रमुख आहेत, लक्षात ठेवायचं आहे. तर नौदलाच्या ताफ्यात I N S Arnala ही दाखल झालेली आहे. आता हा जो काही जहाजाचा प्रकार आहे तर त्या जहाजाच्या प्रकाराला म्हणतात बघा anti submarine warfare shallow watercraft, A S W A S W S W C. लक्षात ठेवायचं आहे, A S W S W C म्हणजेच anti submarine warfare shallow watercraft हे पहिले जे काही जहाज आहे बघा तर ते भारतीय नौदलाला मिळालेले आहे. मालिका किती असणार आहे तर आठ. आठ मालिकेतील हे पहिले जहाज आपल्या भारतीय नौदलाला मिळालेलं आहे. लक्षात ठेवायचं A S W S W C. आता हे जे काही अर्नाळा नाव आहे तर ते कशावरून देण्यात आलेलं आहे तर पालघर जिल्ह्यामध्ये एक अर्नाळा किल्ला आहे बघा, अर्नाळा किल्ला. तर या अर्नाळा किल्ल्यावरून हे नाव देण्यात आलेले आहे I N S Arnala, जे आपल्या भारतीय नौदलाला आता नुकतंच मिळालेले आहे. डिझाईन कोणी केलेलं आहे तर Garden Reach Ship Builders and Engineers तसेच कोचिन शिपयार्ड या दोघांनी मिळून याची डिझाईन तसेच बांधणी ही केलेली आहे. लक्षात ठेवायचं आहे. लांबी किती मीटर असणार आहे तर सत्याहत्तर मीटर एवढी त्याची लांबी आहे या जहाजाची, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा दुसरा प्रश्न आहे, भारताने ऑपरेशन सिंदूरमध्ये वापरलेली एस चारशे संरक्षण प्रणाली ही कोणत्या देशाची आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे. तर भारताने operation Sindoor two point zero यामध्ये वापरलेली एस फोर हंड्रेड ही संरक्षण प्रणाली ही बघा पर्याय क रशिया. तर या रशिया या देशाची आहे ती भारताने ऑपरेशन सिंदूरमध्ये वापरलेली एस चारशे प्रणाली. आता ही चर्चेत का आलेली आहे? तर जेवढे काही पाकिस्तानने बघा हवाई हल्ले केले, त्यामध्ये एफ सिक्स्टीन असेल, जे सेवन्टीन असेल, हे जे काही लढाऊ विमाने या अंतर्गत बघा भारतावर हल्ले केले, तर ते सर्व हल्ले या एस चारशे संरक्षण प्रणालीच्या मदतीने भारताने बघा हवेतच उद्ध्वस्त केलेले आहेत. त्यासाठी हे एस चारशे जे काही संरक्षण प्रणाली आहे बघा, तर ते महत्त्वाचा पॉईंट ठरलेले आहे. यावर शंभर टक्के प्रश्न हा विचारला जाईल. तर ही संरक्षण प्रणाली जी रशिया देशाची आहे आणि या रशिया देशाकडून आपल्या भारताने तिला खरेदी केलेली आहे बघा, लक्षात असू द्या, रशियनची रशियन बनावटीची आहे बघा एस चारशे ही संरक्षण प्रणाली, ज्यामुळे भारताने पाकिस्तानचे सर्व हल्ले हे हवेतच उद्ध्वस्त केलेले आहेत. पुढे आपण यावर प्रश्न घेणार आहोत. तत्पूर्वी हे जे काही एस चारशे संरक्षण प्रणाली आहे, तर याला भारताने नाव काय दिलेलं आहे बघा, नाव प्रश्न हा देखील विचारला जाऊ शकतो. तर सुदर्शन चक्र, सुदर्शन चक्र असे या एस चारशे संरक्षण प्रणालीला आपल्या भारताने नाव दिलेले आहे. आता याची वैशिष्ट्ये पाहूया. वैशिष्ट्ये आहेत आधुनिक व लांब पल्ल्याची जमिनीवरून हवेत मारा करण्यास हे एकदम स सक्षम आहे बघा. ही सक्षम प्रणाली आहे जी जमिनीवरून हवेत मारा करण्यास सक्षम आहे. त्यानंतर या प्रणालीत एकाच वेळी छत्तीस वेळा शत्रूंच्या विमानांवर मारा करण्याची क्षमता या एस चारशे संरक्षण प्रणालीमध्ये आहे. जिची मारा करण्याची क्षमता किती आहे तर चारशे किलोमीटर एवढी मारा करण्याची क्षमता आहे. मित्रांनो, ही सर्व माहिती आपण टेलिग्रामवर अपलोड केलेली आहे. जर आपल्याला काही लक्षात येत नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही ते पाहू शकता. यामध्ये जे काही संरक्षण प्रणाली आहे ही एस चारशे, यामध्ये बारा लॉन्चर आहेत. या बारा लॉन्चरमधून तीन क्षेपणास्त्र एकाच वेळी डागले जाऊ शकतात. तीन क्षेपणास्त्र एकाच वेळी डागले जाऊ शकतात. त्यानंतर मगाशीच आपण पाहिलं या एस चारशे संरक्षण प्रणालीमुळे भारताने बघा पाकिस्तानचे सर्व हल्ले हे उद्ध्वस्त केलेले आहेत हवेतच. पुढचा तिसरा प्रश्न आहे, पाकिस्तानने युद्धात वापरलेले एफ सिक्स्टीन हे लढाऊ विमान कोणत्या देशाचे आहे बघा. तर याचं योग्य उत्तर असणारे पर्याय अ अमेरिका. तर अमेरिका बनावटीचे एफ सिक्स्टीन हे लढाऊ विमान भारताने बघा एस चारशे या रशियन बनावटीच्या संरक्षण प्रणालीमुळे बघा हे हवेतच उद्ध्वस्त केलेले आहेत. यामुळे बघा अमेरिका हा देश बघा पाकिस्तान या देशावर चिडलेला आहे. आता त्याचं कारण काय, तर हे जे काही एफ सिक्स्टीन लढाऊ विमान आहेत बघा, तर ते पाकिस्तानने एका करारांतर्गत फक्त दहशतवाद संपवण्याकरिता वापरावे असे त्यावेळी सांगितले होते, परंतु त्यांनी असं न करता हे भारताविरुद्ध वापरले आहेत बघा. एफ सिक्स्टीन हे लढाऊ विमान भारताविरुद्ध वापरलेले आहेत आणि ते भारताने सर्व उद्ध्वस्त केलेले आहेत. त्यासाठी अमेरिका हा देश बघा पाकिस्तान देशावर चिडलेला आहे, त्यावर कारवाई देखील करू शकतो अशा चर्चा सध्या वेगवेगळ्या माध्यमांतून बघा रंगलेल्या आहेत. लक्षात ठेवायचं आहे, हे एफ सिक्स्टीन हे लढाऊ विमान अमेरिका देशाचे आहे, जे पाकिस्तानने त्यांच्याकडून खरेदी केलेले आहे. कशासाठी खरेदी केले होते? तर फक्त दहशतवाद संपवण्याकरिता किंवा दहशतवादाने जेव्हा हल्ला केला तर त्यासाठी हे एफ सिक्स्टीन लढाऊ विमान पाकिस्तानने मागवले होते, परंतु ते आता आपल्या भारतांवरच या लढाऊ विमानांतर्गत बघा ते हल्ले करत आहेत आणि यासाठी अमेरिका देश त्यावर कारवाई करतो की काय अशा चर्चा सध्या रंगलेल्या आहेत. लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर चीनचा देखील लढाऊ विमान आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. चीनचं लढाऊ विमान आहे जे एफ सतरा. जे एफ सतरा हे चीनचे आहे. या लढाऊ विमानाला देखील आपल्या भारताने उद्ध्वस्त केलेले आहे. पाक अमेरिकेचे आहे एफ सिक्स्टीन आणि चीनचे आहे जे एफ सतरा. पुढचा चौथा प्रश्न आहे, महत्त्वाचे पद व व्यक्ती याबाबतचा चुकीचा पर्याय निवडायचा आहे. सध्या महत्त्वाचे पद आणि त्या संबंधित व्यक्ती हे महत्त्वाचे पॉईंट्स आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत, कारण यावर शंभर टक्के प्रश्न हा विचारला जाईल. याबाबत आपण व्हिडिओ घेणारच आहोत. तत्पूर्वी या चौथ्या प्रश्नाचे उत्तर पाहूया. याचं योग्य उत्तर असणारे पर्याय ब सी डी एस उपेंद्र द्विवेदी. हे कोण आहेत? तर जनरल आहेत उपेंद्र द्विवेदी, जे भारताचे सध्याचे लष्कर प्रमुख आहेत बघा, उपेंद्र द्विवेदी. लक्षात ठेवायचं आहे. सी डी एस कोण आहे? तर अनिल चौहान हे भारताचे सध्याचे सी डी एस आहेत. कितवे आहेत? तर दुसरे आहेत. जनरल बिपिन रावत यांच्यानंतर भारताचे दुसरे सी डी एस बनले होते अनिल चौहान. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आहेत, संरक्षण सचिव आहेत आर के सिंह आणि भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार कोण आहेत? तर अजित डोवाल आहेत. लक्षात ठेवायचं आहे. पाचवा प्रश्न आहे, अमेरिकन विद्यापीठाचे प्रथमच भारतात शैक्षणिक केंद्र हे कोठे सुरू होणार आहे? ज्याचं योग्य उत्तर असणारे पर्याय ड आपल्या महाराष्ट्रातील मुंबई या ठिकाणी अमेरिकन विद्यापीठाचे प्रथमच भारतात शैक्षणिक केंद्र हे सुरू होणार आहे. केव्हापर्यंत सुरू होणार आहे? तर दोन हजार सव्वीस पर्यंत, दोन हजार सव्वीस पर्यंत हे सुरू होणार आहे. सहावा प्रश्न आहे, खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेत पदकांचे अर्धशतक पूर्ण करणारे पहिले राज्य कोणते ठरलेले आहे? तर आपला महाराष्ट्र हे खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेत पदकांचे अर्धशतक पूर्ण करणारे पहिले राज्य ठरलेले आहे. या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धा या कोणत्या राज्यांमध्ये आयोजित करण्यात आलेल्या आहेत? तर बिहार, बिहार राज्यामध्ये आयोजित करण्यात आलेले आहेत. सातवा प्रश्न आहे, Marshal Arjan Singh memorial hockey tournament दोन हजार पंचवीस याचा किताब हा कोणी जिंकलेला आहे? तर पर्याय ड, इंडियन रेल्वे. इंडियन रेल्वेने जिंकलेला आहे Marshal Arjan Singh memorial hockey tournament दोन हजार पंचवीसचा किताब. इथे एक प्रश्न राहिला सांगायचा, या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेमध्ये कबड्डीमध्ये महाराष्ट्राने रौप्य पदक पटकावलेले आहे. बघा, रौप्य पदक लक्षात ठेवायचं आहे, रौप्य पदक हे आपल्या महाराष्ट्राने पटकावलेले आहे कबड्डीमध्ये. आठवा प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठे सायबर सुरक्षा संमेलन जी I S E C ग्लोबलच्या चौदाव्या आवृत्तीचे आयोजन हे कोठे करण्यात आलेले आहे? तर पर्याय ब, दुबई, यू ए ई या ठिकाणी या जगातील सर्वात मोठ्या सायबर सुरक्षा संमेलन जी I S E C ग्लोबलच्या चौदाव्या आवृत्तीचे आयोजन हे करण्यात आलेले आहे, लक्षात ठेवायचं आहे. नववा प्रश्न आहे, महाराष्ट्र साहित्य परिषदेचा जीवनगौरव पुरस्कार हा कोणास जाहीर झालेला आहे किंवा कोणास प्रदान करण्यात येणार आहे? तर पर्याय अ, लक्ष्मण गायकवाड यांना महाराष्ट्र साहित्य परिषदेचा जीवनगौरव पुरस्कार हा नुकतंच जाहीर झालेला आहे. दहावा प्रश्न आहे, कोणत्या देशाचे रॉबर्ट प्रिव्होस्ट हे नवीन पोप ठरलेले आहेत? आता पोप लक्षात ठेवायचा आहे, हे शब्द ख्रिश्चन धर्माशी संबंधित आहे. जे काही ख्रिश्चन धर्मगुरू असतात तर त्यांना पोप म्हटले जाते, लक्षात ठेवायचं आहे. पोप कोण असतात? तर ख्रिश्चन धर्मगुरू. तर काही दिवसांपूर्वी म्हणजेच एकवीस एप्रिल एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी बघा ख्रिश्चन धर्माचे धर्मगुरू पोप फ्रान्सिस, कोण? पोप फ्रान्सिस यांचे निधन झाले होते आणि त्यांच्यानंतर पोप हे सध्या पद रिक्त होते. त्यानंतर आता पर्याय अ अमेरिका, तर अमेरिकेचे रॉबर्ट प्रिव्होस्ट हे नवीन पोप ठरलेले आहेत. लक्षात ठेवायचं आहे, अमेरिका देशाचे आहेत रॉबर्ट प्रिव्होस्ट, हे पहिलेच अमेरिकन पोप असणार आहेत. कोण? रॉबर्ट प्रिव्होस्ट पहिले अमेरिकन पोप. पोप फ्रान्सिस कोण होते? तर बघा पोप फ्रान्सिस हे पहिले लॅटिन अमेरिकन पोप होते, पहिले लॅटिन अमेरिकन पोप होते पोप फ्रान्सिस. आणि पहिले अमेरिकन पोप कोण ठरलेले तर रॉबर्ट प्रिव्होस्ट, लक्षात ठेवायचं आहे. कितवे पोप आहेत तर दोनशे सदुसष्टवे ख्रिश्चन धर्माचे बघा दोनशे सदुसष्टवे पोप ठरलेले आहेत रॉबर्ट प्रिव्होस्ट. दोनशे सहासष्टवे होते पोप फ्रान्सिस, यांचे काही महिना काही महिन्यांपूर्वी बघा निधन झालेले होते.
अकरावा प्रश्न आहे, महिलांच्या सशक्तीकरणासाठी आदिशक्ती अभियान कोणत्या राज्याने सुरू केलेले आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याने बघा महिलांच्या सशक्तीकरणासाठी आदिशक्ती अभियान हे नुकतंच सुरू केलेले आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, उपमुख्य मुख्यमंत्री आहेत अजित पवार आणि एकनाथ शिंदे. बारावा प्रश्न आहे, सोळाव्या वित्त आयोगाची बैठक कोठे आयोजित करण्यात आलेली आहे? तर पर्याय ड मुंबई. मुंबई या ठिकाणी सोळाव्या वित्त आयोगाची बैठक ही नुकतंच आयोजित करण्यात आलेली आहे. सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहे? तर अरविंद पनगारिया. अरविंद पनगारिया हे सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष आहेत. कार्यकाळ कमेंट करून सांगायचा आहे. तेरावा प्रश्न आहे, सालेम बिन ब्रेक यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी नुकतंच नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय अ येमेन. येमेन या देशाच्या पंतप्रधानपदी सालेम बिन ब्रेक यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. चौदावा प्रश्न आहे, महारेराकडे पन्नास हजार गृहप्रकल्पाचे नोंद करणारे प्रथम राज्य कोणते ठरलेले आहे? तर पर्याय ब आपला महाराष्ट्र हा महारेराकडे पन्नास हजार गृहप्रकल्पाचे नोंद करणारे प्रथम राज्य ठरलेले आहे. पुढचा पंधरावा प्रश्न आहे, वायू प्रदूषण कमी करण्यासाठी क्लाउड सीडिंग उपक्रम कोणत्या सरकारने सुरू केलेला आहे? तर पर्याय क दिल्ली. दिल्ली सरकारने वायू प्रदूषण कमी करण्यासाठी क्लाउड सीडिंग उपक्रम हा नुकताच सुरू केलेला आहे. दिल्लीच्या मुख्यमंत्री आहेत रेखा गुप्ता. कितव्या? चौथ्या महिला मुख्यमंत्री ठरलेल्या आहेत रेखा गुप्ता. आतिशी मारल्यानंतर रेखा गुप्ता ह्या दिल्लीच्या मुख्यमंत्री बनलेल्या आहेत. सोळावा प्रश्न आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, रोहित शर्माने कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली असून त्याच्या नावे कसोटी क्रिकेटमध्ये किती शतके आहेत? आता रोहित शर्माने कोणकोणत्या फॉर्मॅटमधून निवृत्ती जाहीर केलेली आहे? तर एक झालं टेस्ट, ज्याला आपण इंग्लिशमध्ये टेस्ट म्हणतो आणि कसोटी म्हणतो मराठीमध्ये. लक्षात ठेवायचं आहे, कसोटी किंवा टेस्ट दोन्ही एकच आहेत. तर टेस्टमधून निवृत्ती जाहीर केलेली आहे. तसेच टी ट्वेंटी टी ट्वेंटीमधून देखील रोहित शर्माने निवृत्ती जाहीर केलेली आहे. सध्या रोहित शर्मा हा फक्त ओ डी आय खेळणार आहे, फक्त O D I, O D आयचा तो कर्णधार देखील आहे. लक्षात ठेवायचं, टी ट्वेंटीचा वर्ल्ड कप जो काही झाला तर त्यामध्ये भारताला त्याने विजेतेपद मिळवून दिलेले आहे. कर्णधार कोण होता टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये? तर रोहित शर्मा होता. लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न काय आहे तर रोहित शर्माने कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केलेली आहे. मगाशीच आपण पाहिलं टी ट्वेंटीमध्ये आणि टेस्टमध्ये दोन्ही फॉर्मॅटमधून त्यांनी निवृत्ती जाहीर केलेली आहे. तर त्याच्या नव्हे कसोटी क्रिकेटमध्ये किती शतके आहेत? तर पर्याय क बारा, बारा शतके आहेत आणि अठरा अर्धशतके आहेत. लक्षात ठेवायचं आहे. जर्सी नंबर काय आहे रोहित शर्माचा? तर पंचेचाळीस हा जर्सी नंबर आहे. I P एलमध्ये मुंबई इंडियन्स या संघामध्ये तो खेळतो.
ज्याने पाच I P L trophy हे मुंबईला मिळवून दिलेले आहेत, लक्षात ठेवायचं आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण सोळा कव्हर केलेले आहेत, जे कसे वाटले कमेंट करून नक्की सांगायचे आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर देखील करायचा आहे आणि आपल्या चॅनलला लाईक देखील तसेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. टेलिग्रामला देखील आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. त्या ठिकाणी आपण पोल तसेच महत्त्वाच्या माहिती आपण त्या ठिकाणी अपलोड करत असतो, लक्षात ठेवायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.